गुड मॉर्निंग गाईज, तर कशात सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर चला आता मी चाललो आहे मामाकडे, कारण की आता पावसाने तर खूप जोर घातलेली होती. तुम्ही सर्व इकडेच पाऊस पडला आहे, सर्वांनाच माहिती आहे. आणि आपण लावलेले होते, आपल्या बागामध्ये आले होते ते आंबे, आणि ते आंबे आपण काय काढले नव्हते आणि पावसामुळे सगळे आंब्यांची आता वाट लागलेली आहे. आता मम्मी आणि सर्वेश निघाले घरातून, जस्ट त्यांना निघून आता पाच मिनटं झाले आहेत आणि आता मी पण निघालो आहे. तर आता आपण चाललो आहे आपले बागेतले आंबे काढायला. आता किती आंबे आपल्याला चांगले भेटतात, किती खराब भेटतात आता बघू. आणि बरेच आंबे आपले झाडावरून गळून पण पडलेले आहेत, वारा सुटला होता त्याच्यामुळे. तर चला आता मी निघतो तिकडे मामाकडे जायला. आंबेंचं आपल्याला आता पूर्ण जेवढे आंबे काढायला भेटतील तेवढे आज आपण आंबे काढणार आहोत. तर बघत राहा हा ब्लॉग आपला कंटिन्यू शेवटपर्यंत बघा हा ब्लॉग. याच्यात पण तुम्हाला सर्व आज आंबे किती निघतात, काय भेटतात ते तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता जाऊया आपण मामाकडे. तर गाईज मी आता बागेमध्ये पोचलेलो आहे. आमच्या मम्मीचा माझ्या अगोदर पोचलेले आहेत. आता हे बघा इथे झिला वगैरे काढलेला आहे मी. हे बघा असा झिला आहे दांडा, आणि आता झिला एकच आहे आमच्या जवळ आंबे काढायला. आता एक झिल्यान किती आंबे निघतात ते बघू, कारण की दोन झिला असतं तर आता सर्वेश नमी होतो, दोघाही फटाफट फटाफट आम्ही आंबा ओव्हर केलं असतं. पण काही ना, ते बघा दोघा लागल्या नाश्त्यावर, पहिले पेटपूजा, नंतर काय असेल ते बघायचा. जांभूल पण मस्त आहे की भरले, पण जांभला काढायला आता माणूस कोण बघायचा तो विषय आहे, कारण की वरती चढवायला लागेल कोणतरी, नाही तर डागराम पाडून फायदा ना सगळी फुटतील खाली, ना डाणकीन पण हलवली तरी फुटतील खाली. म्हणून आता बघायला लागेल, कोणाला तरी आता फोन करायला लागेल जर येत असेल कोणतं, नाही तर मग काही ना जांभला गेली यावर्षी. मग चला आता नाश्ता करून घेतो मस्तपैकी, चालू करू लगेच आपले आंबं काढायला. तर मम्मी जाणार आता रस्त्याने येताना बघा आंबं भेटलेलं मस्त की पिकले बघा आंबा, हापूस आंबा. आता नाश्ता झाला, आता गोड गोड खावा आंबा मस्त आहे की. बघू दे रे मी कपची रस्त्याने पडलं भेटलं ना. विचार करा जर असं पिकलेलं आंबा जर पडले आणि तर या दोन दिवस पावसान किती झोरपला आंबा आमचं. मामीसा यायची ना, मामीचा सांगायची बोलतो असं खालशी पडलेलं टिपाचं मामीसा म्हणजे आंब्यांच्या खाली असं पिवळं झालेलं आंबं. आता ह्यो पण बघा कसा मस्त की पिवळा झालेला आहे आंबा. हे बघा
आता मी नाश्ता केला नको आता.
कसला गोड लागतो मग, पिकले ना तो अक्का धारावं.
चला आक्रमण करा, चला आंब्यांवर.
एक नंबर गोड लागतं काहीच. आणि बघा यो इथला धारा आमच्या घराजवळचा रायवल आंबाच होता यो. यो तर एवढा भराचा ना का म्हणजे रोज सकाळचे आम्ही उठून आलो तर कमीत कमी आम्हाला तीस पस्तीस आंबा खाली पडलेलं भेटायचं या आंब्याखालचं. आणि साखरेसारखं गोड येतो, म्हणजे हापूसपेक्षा यो गोड आंबा लागायचा रायवल आंबा. पण याच्यावर मला एक आंबा न दिसायली.
या रायवला पण ना भेटत आणि दुसरे तिकडं त्या रायवलांवर पण नाही भेटत. आता हे घराभोवतीचं आहे ते हापूस आंब. आता यांच्यावर चेक करू आणि नंतर लगे या साईडला जाऊ. इकडे येऊ, आपला रोड गेला या साईडला जाऊ. मग आता जसं आंबं भेटतील जिथपर्यंत आपला हात ओपल ते हात तेवढं आंबं काढू आणि मग नंतर परत लगे दोन तीन दिवसांत म्हणजे वरती वरती राहिलेलं असतील लगे ते काढू. तर चला आता हे घेऊ काढायला आपण आंबं. तर बघा काही इथंशी आंबा वडले सर्वेच चालले उचलाला. हे बघा हे असं आवरलं मोठाला आंब परल्यान बघा किती परल्यान बघा तिथं आंब. हे बघ सर्वेश पुढं पण आहे बघ इथं. हे दाखवतो आंबा. हे बघा असं जरा आता त्यांना मार पण बसला, फटकं पण लागलं. या लागले की त्याला मार लागले आंब्याला की वरती डाग येतो फक्त आंब्याचा. आंब्याची लद ना म्हणजे ती लस असतं ती. तो बघा तो एक भेटला बघा. यो तो बघा कसा पिवला. बघू रे दाखव हान जवळ हान. बघा एवढलं चांगलं आंब दाखव. हे बघा आता आंबा बघा किती मोठा आहे इकडं बघा. हे बघा माझ्या हातामध्ये बघा आता किती मोठा दिसतोय. नाही हे बघा कसा मस्त पिवला. यावरलं चांगलं आंबा परल्यान. आता याच्या पण बघा इथं दिसतं तुम्हाला आंबा दिसतं काय बघा. आता हे आता सगळं आंबा घेऊ काढायला. इथं बघा मस्त पिवला पिवला दिसतोय बघा. हे बघा हे मम्मी सगळं आंबा झालं पिवलं झालं ना ते. हे चांगलं असेल की परले पण आता आपण असंच खाला ना निघत परलेला.
हो दे ते वेगळे पिशवी, वेगळे पिशवी घेऊ द्या.
हम्म दर्जे ठेवा तर जाली भरायला सुरुवात कर.
हे बाई बाजू
पोतल्या बितल्या सगळ्या. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया सुरुवात
करा सुरुवात. चला तर गाईज बघा आता मी केलेली आहे सुरुवात आंबा काढायला. ह्यो पहिला पिवळा आंबाच काढता. बघा आजा मेरे राजा. अरे वा अरे वा, अरे दोन आलं एक साथ. आजा मेरे राजा मेरे जिले में आजा. ए मम्मी तू कुठं चालली तिकडं?
नाही गे.
ये ये इकडे काराला सुरुवात केली मी लगेच कारच मी फटाफट झाली मी.
हो काय
अरे बाबा यो ब्लेड मम्मी वाकरा होता त्याचा.
काय
हे बघ हे बघा गाईज कसा पिवळा पिवळा, अरे पिवळा पिवळा रे आंबा.
कापलं नाही
हे बघा कसा धर.
ये बाबा
अरे मम्मी गडबड आहे सगळा.
देवामध्ये
हे बघा गाईज कसा मस्त पिवळा धमक. बघितला का आंबा? हे बघ ब्लेड वाकरा झाले आम्ही. बघ इकडे बघ.
हा म्हणजे चल या बाजूला आमच्या
एकदाच एकदाच दोन्ही आंबा काढलं. हे बघा गाईज कसं
ए बिलेट लावशील काही
ना गाई.
अरे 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 ब्लेड लागला असता आता. साईज बघा काही साईज आंब्यांची, कसं एक एक आंबा. हे बघा साईज. हे बघा, यो पायरी आहे का, यो हापूस नाही, यो पायरी आंबा आहे बघा.
काढलं बघ.
याची पण साईज बघा, यो पण पायरी आहे. हे दोन पायरी भेटलं, एक दोन नाही. यो बघा कसली साईज या आंब्यांची बघा. अजून ती बघा आता पोचल्या सुरू झाल्या भराच्या, पोचल्या बऱ्याच भरल्या, दोन पोचल्या घेतलेल्या.
हा माहिती काढून ठेव.
हे बघा हे आता सध्या पोचले आमची आवरी भरले. किती किलोची पोचली आहे का माहिती आहे बघा. याच्या पण साईज बघा आंब्यांची. हे बघा, हे बघा साईज.
देखो नाही देखो.
ह्यो माझ्या हातान बघा किती मोठा आंबा दिसतं. हे बघा साईज. आता ही पोतली भरल, ही किती सव्वीस किलोची घेऊ मी. आणि याच्यान जे पिवळं पिवळं झाले आणि येल्लो येल्लो जे धारावर भेटले आणि ते याच्यान काढले आणि बघा पिवळं पिवळं असं जे पिवळं झाले ते वेगळं काढून ठेवलं. काय तर एक पिकल्यानंच म्हणजे हे बघा, ह्यो तर अख्खा पिवळा झाला बघा, ह्यो तो साईडलाच काढून ठेवलं त्यासाठी. चला चालू आहे आपलं काम फटाफट. दुपारपर्यंत तरी जे आपला अर्धा काम झाला पाहिजे. म्हणजे जेवल्यानंतर कसं मग आलंच येतं. हल्ली तर घराजवळचंच काढायला घेतले आणि मला वाटलं बरं पहिले पुढचं काढायला घ्यावं, तर मम्मी आहे तर पहिले इथूनच सुरुवात करू. हे बघा इथं लगे आता सर्वेशन काढून ठेवलं. आता आम्ही तिकडे गेलतो तर याच्यावर जाम मोठं लांब आहेत सगळं, याच्यावर सगळी बिग साईज आहे. हे बघा यो पण पक्का मोठा आहे बघा. यो हे बघा इथे एक आंबा आलता बघा. हे सगळे बिग साईज आहेत. चला काढ रे पटापट चल. आमचं बऱ्यापैकी आंबा काढून झालेले आहेत. आम्ही कमीत कमी दोन पिशव्या काढलेल्या आहेत, आता तिसरी पिशवी आमची चालू आहे ना. तुम्ही बोलत असाल का याची म्हणजे बायको दिसना पोऱ्या दिसना, तर ती बायको गेली माहेरी, कारण की तिला यायचं ना. त्याची मुलं आम्ही आंबा काढताव ना तिला दाखवत आहे बघा. हे बघा कसा पिवला, बायकोसाठी स्पेशल गाणा. ए पाडाला पिकलाय आंबा, ए बायको नीट बघ, ए बायको नीट बघ नीट बघ, पाडाला पिकलाय आंबा. आम्हीच आंबा काढतो आता, मस्त एन्जॉय करतो. हे बघा मम्मी किती हसायला लागली. ए पाडाला पिकलाय आंबा, ए बायको नीट बघ.
दारू ते नको.
चला गाईस काम करू द्या, ऊन तापायला लागला.
ए ते का ना.
आता सीधा अकराच वाजल्यान तरी ऊन गरम गरम ऊन लागायला लागलं, एकदम चटका बसायला लागलं.
कच्च्यात भर.
पटापट काम करू बाबा ना, जेवून झोपू जरा.
तोच तर दाखव होता तो.
हे बघ ना, यो बघ ना कसला पिवला मम्मी, यो पिकले मला वाटतं. तुला काय वाटतं पिकला ना सर?
तर आता घेतलेला थोडासा ब्रेक, टेक अ ब्रेक घेतलेला आहे. ताण लागली होती, पाणी वगैरे प्यायला घेतले बघा मम्मीनी ना. मम्मी आम्ही ब्रेक घेतले तरी मम्मीचा पाय थाऱ्यावर नाही. हे एवढं आंबं हे पडलेलं जमा करून आणलं मम्मीनी, म्हणजे चांगलं चांगलं जे फुटलेलं होतं ते नाही उचलले, चांगलं पडलेलं ते उचलले. म्हणजे मम्मीला किती या आहे बघा जीवाला, म्हणजे थारत नाही. तर आम्ही दमलो आवरे तीन तीन पिशव्या काढूस तोपर्यंत आम्ही थांबलो, पाणी बिणी प्यायला तरी कामं चालूच. मम्मीला हाऊस जाम. पण विचार करा आता एवढा आंबा जर खाली पडलेले आहेत म्हणजे दोन दिवसां पावसाने किती आंब्यांची वाट लावली आमचे. आता एवढं जर पडलेलं नसतं तर आता हे सर्व आंबं चांगलं असतं.
हे करायचं.
आता चांगलेच असतील, पण आता कुठं त्यांना मार लागला असेल कुठं काय, त्याच्यामुळे तेवढं हे कसं जो फ्रेश आंबा काढले असतं तसं फ्रेश नसतील हे एकदम. तरी एवढा आंबा आम्हाला पडलेला भेटला ना. आता हे बघू पिकलेलंच आहेत ते लगेच कापायचं. जसं जेवलो दुपारचे, रात्री जेवलो का लगेच काहीतरी गोड गोड म्हणून कापायचं लगेच. चला आता करू सुरुवात परत कामाला आपले.
हम्म.
गाई स्ट्रगल बघा, स्ट्रगल किती मेहनत झाली लागतं. वरचा आंबा गाराटी ये मग खाली असं आंबा काढता काढता आंबा यायचा तर मी जायचं ना ते कंप्लीट डोक्यावर जात र.
हम्म.
I I I. पिकलेला होता हे.
म्हण.
बंद. तर गाईज आता आम्ही मस्त जेवण वगैरे केला, आंबे काढून झाले आपले.
जेवणावर ठेवायचं ना जेवताना.
जेवतानाच ना आठवण झाली आहे बघा, मस्त सगळा खरकडा पडले, टोपाईपा उचलली मामी बी. आता झा घेतले झाडू मारायला. आवरा थांबलेलो मी का जेव्हा जेव्हा मी काय ब्लॉग शूटच नाही केला, डायरेक्ट जेवलो ना आता ब्लॉग शूट केले ना. आता ही बघा मम्मी तर डायरेक्ट झोपली लगेच आरवी. ऊन कारण की आता लागायला लागला अकरा नंतर लगेच ऊन तापतं ना, पाऊस पडले तरी पण जरा गरम वाटतंच.
माझी चप्पल दिली.
चला जरा आता आपण आराम करू, नंतर बघू संध्याकाळी काढलं तर काढलं आंबा, आता आता एवढं काढलं तर बस डबल आता दोन एक दिवसांनी येऊ तेव्हा काढू, आता जरा आराम
मी तुम्हाला लगेच त्याचं ते आवाज द्यावा लागलो.
दोन ना.
करू. काहीच दुपारनंतर जेवलो आणि मस्तकी झोपलेलो. आता उठल्यावर पक्की झोप लागली.
कारण की दमलो जाम. झोपल्यावर लगेच उठत ना माणूस, दुपारची सुस्ती चढतं लगेच जेवल्यानंतर बी. मग तशी सुस्ती चढली ना, आता झोपांशी उठल्या निघलो जरा एक फेर फटका मारायला, बघू बरं जांभळं वगैरे किती दिसतात काय. याच्यावर पण आंबे आहेत, पण हे आंबे काढायला जमणार नाही. एक आंबे उचूच आहेत. याला तर हे कोलाशी आंबे बोलतात आणि पायरी आंब्यासारखं पण बोलतात ते, लांब लांब आंबे काय असतात ते मला पण नक्की माहिती नाही ते आंब्यांना काय बोलतात. त्याचं आंबं पाडले आणि बघा इथं बघा खाऊन पक्ष बी पडल्यान खाली. इथंच कुठे एक आंबा दिसलेला, इथं खाली खाली होतं ते वाटतं काढलं पक्का पडलं काय माहिती, अजून तयार नाही झालं ते पण. हे असं मोठं लांबट आंबा आहेत. कुठं गेला हा? हे बघा, हे बघा आंबा, हे मोठं कोलाशी आंबे आहे ते, पायरी आंबा पण बोलतात. आणि सर्वेश आले जांभळा खायला, मी पण आलो जांभळाच बघायला. आता मला वाटतं आता उद्या परवा परत येणार आहोत आम्ही आंबा काढायला, तेव्हा कोणतरी माणूस बघून ठेवायला लागेल जांभळं पाडण्यासाठी, कारण की जांभूल तर जामच भरले आणि उंच पण भरपूर आहे जांभूल. सर्व भेटली का तुला जांभळं? हे बघा, असं पाल्यावर वगैरे पडलेलं असेल तर जरा चांगला चांगला भेटतं. हे फुटले बघा, असं पाल्यावर पडलेला जरा चांगला चांगला भेटतं, पाल्यावर पडलेला असेल तर. बघा किती पडले आणि खाली सगळी फुटल्यान पण. हे भेटले ना तुला? हा चांगली चांगली जर टिपतोय, ह्यो पण येऊन टिपायला लागले.
भेटले की मला.
म्हणजे चारणार भेटला तर जाम जांभळं भेटतील. मस्त गोड गोड आहे सगळी, पाल्यान पडल्यान, भेटायला पण नको लगेच. हे तर आंबे इंब कोणी आणले आणि खाऊन टाकले? हा तुम्ही आलती, तुम्ही आलती.
काय ती कुठं
एक येतोय बघ, आंबा खाऊन टाकले बघ कोणतरी.
पोरं आलती घे कोण इथं.
कोणती पोरा कोण
बाबा फुलपाखरू बघ.
कुठली पोरं आली ती ना? मस्त गोड लागतं जांभूळ. दाखवतो जांभूळ कशी भरली ती. दोन दिवसांनी काढायलाच लागतील जांभूळ, नाही तर परत पाऊस आला तर परत सगळी पडतील. नाही दिसणार, नाही दिसत. पूर्ण भरले ती पण दिसणार नाही, नाही दिसत ती. भरले पूर्ण जांभूळ भरले तरी झोरपले आता आवरी. पाणी दोन दिवस पडला त्याच्यात. तिथे काजूचा पण झाड आहे, काजू पण बघू आले का. एक दोन एक दोन भेटन काजू असं. कोणी बघला? हे बघ असा का झालं लगेच तू बघायला. मग किती भेटलं? एक भेटला. लाल झाला का? गोर लागू होता घ्या. बघा या अशी हुशार माणसं लगेच आलं पण ना तुला पहिले काजू बघायला दिलं. चला आता खाऊ जराक्षी जांभला इथंशी. जराक्षी जांभला खायला भेटली. निली निली जा जीप केली जराक्षी जांभला खाऊन. मस्त गोड गोड जांभूल होती. चला आता आपण घेऊ घरी जायची तयारी करू, कारण की डबल मग संध्याकाळी ट्रॅफिक वगैरे लागते या साईडला. या आंब्यावर पण अजून बरेच आंबे आहेत, पण ते आता आज नाही काढू, आता येऊ आपण दोन दिवसांनी. आता जेवढं काढलं ना आपण तीन पोतल्या काढल्या, त्या तीन पोतल्या घेऊन निघू आता. आपल्या काय फोर व्हीलर नाही का काय गाडी नाही दुसरी, आपल्या बाईक आहे. हे बघा एक स्कूटी एक बाईक. आता सर्वेश याच्यावर घेणार दोन पोतल्या, इथं मधीन ठेवील ना मी. आता येतो बाईको मागं बांधून एक पोतली. चला जाऊ लगे आपण असती असती ढुकू ढुकू आपली गाडी नाही ढकलीत. हे बघ मम्मीने कामच करीत लागले. बघा कसं आंब दे मम्मी मला पण खा बस. हे बघा हे परत आता मामी बी आणल्या परलेलं टिपून. आवरला आंबा परतन बोललं तर कसं काय व्हायचं? हे काय बाटा दिला नको आंबा दे मला का
बाटा नको का मग काप ना म्हणून तो सरेचा बाटा खाते का
तो त्या डेख्याला खराब झालं वाटतं.
दे. हा.
हे पडलेला आंबा असतं जरा नीट बघून खायला लागतं, नाही तर किडी बिडी असल्या तर वाटला कधी.
मग गोड बघ ना कसला.
म्हणजे दोन कप.
गाईज ऑल आंबे हापूस, हापूस शिवाय दुसरा कुठलाच लोकल आंबा नाही. बघा हे पण सगळं हापूस आहेत. हे बघा आता एवढ्या तीन पिशव्या भरल्या आपण. मस्त गोड लागतं. या सीझनचा पहिला आंबा खातो मी हो. आले आले खाप खालते आवरीच ना आता ही आज पहिला सीझनचा आंबा खातो आज. आता आजपासून सुरुवात खायला. हे बघा आता अशी मागच्या सीटला ती पोतली बांधायला घेतले मम्मीनी. सटकणार ना ना मम्मी? सटकला तर मागच राहू तुम्ही माझे. हे बघा यांच्या स्कूटीवर या दोन दोन पिशव्या समोर ठेवतील आणि माझ्या बाईकवरती एक पिशवी. मम्मी बघ जरा हलवून नीट बरोबर आहे की? हे बघ ती हलतं बघ अख्खी.
बरोबर. नाही नाही, ती गाडी आलते मग ती पिशवी ना आलं.
नक्की घे.
मग
डायरेक्ट मी पण गाडीत इथपर्यंत पोचलीची आहे.
हा.
मी पण पाराचो ना तो होतो.
नाही.
तर चला गाईज आता आपले झालेले आंबे काढून आजचे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमच्या बागेमधले हापूस आंबे कसे वाटले ते पण कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, सबस्क्राईब नाही करत कोणी, पटापट सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.